मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, बुलढाणा जिल्ह्यामध्ये एक घटना मागील महिन्यामध्ये घडली. पंधरा जूनची ती घटना आहे. पंधरा जून नंतर जवळपास बुलढाणा जिल्ह्यातील सर्वच वृत्तपत्रानं त्या घटनेची दखल घेतली. समाज माध्यमावर सुद्धा हे प्रकरण चांगलंच गाजलं. पण अजूनही या प्रकरणामध्ये कुठेही कारवाई झालेलं दिसत नाही. या अनुषंगाने मी आजच काही अधिकाऱ्यांशी त्यांच्या फोनवर प्रत्यक्ष फोन लावून प्रयत्न केला माहिती घेण्याचा. तेव्हा त्यापैकी एक अधिकारी जो उपविभागीय अभियंता आहे या कामाचा, त्याला विचारलं की काय कुठपर्यंत प्रगती आहे, काय आहे, अहवाल काय आलेला आहे. तर त्यांनी साफ सांगितलं की याच्यात कुठलीच कारवाई अजून झालेली नाही आणि आमच्या वरिष्ठांकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या, माहिती घ्या. म्हणून त्यांचे वरिष्ठ असणाऱ्या वरिष्ठ अधिकारी म्हणजे कार्यकारी अभियंता जीवन प्राधिकरणचे, त्यांच्याकडे सुद्धा फोन केला. तीन ते चार वेळा त्यांच्याशी ट्राय केला मी, पण या अधिकाऱ्यांनी आपला फोन घेतला नाही. फोन चालू होता, बेल वाजत होत्या, परंतु या अधिकाऱ्यांनी फोन घेतला नाही. त्यानंतर सर्वात खालचा कर्मचारी असणारा एक अभियंता पंचायत समितीचा, याला सुद्धा फोन केले, त्यांनी सुद्धा फोन उचलले नाहीत. पण ज्या मधल्या अधिकाऱ्याने म्हणजे उप अभियंता जो आहे यांनी फोन घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की याच्यात काही माहिती नाही आम्हाला. तर मग मंडळी, मला हे सांगायचं आहे की बुलढाणा जिल्ह्यातील सातपुड्याच्या बिलकुल पायथ्याशी वसलेल्या चिचारी या गावामध्ये जवळपास साडेतीन कोटी रुपयाची योजना जीवन प्राधिकरणानं सुरू केली होती आणि त्यात जवळपास दीड ते दोन कोटीची पाण्याची टाकी या गावामध्ये उभी होत होती. टाकी उभी होत असतानाच ही टाकी कोसळली आणि एकच हल्ला कल्लोळ संग्रामपूर तालुक्यात माजला. त्याच्या बातम्या सर्वत्र गाजल्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत डिक्कर यांनी त्याची दखल घेतली आणि संबंधित अधिकाऱ्यांना तिथं बोलावून त्यांच्या समक्ष ती पाहणी केली आणि पाहणी केली त्या दिवशी अधिकाऱ्यांनी त्यांना आणि संबंधित गावकऱ्यांना सांगितलं की लवकरात लवकर याचा अहवाल किंवा याच्यामध्ये कोण काय कोणाचं पाप आहे हे आम्ही उघड करू आणि संबंधितांवर कारवाई करू, असं आश्वासन हे त्या चिचारीच्या आदिवासी आणि प्रशांत डिक्कर यांना देऊन गेले. आज रोजी त्या सर्व चौकशीला जवळपास आजची नऊ तारीख, नऊ जुलै म्हणजे दोन दिवसानं जवळपास पंचवीस दिवस त्या कामाला पूर्ण होतील, पण अजूनही कुठलीही कारवाई झाली नाही अशी जेव्हा या अधिकाऱ्यांनी मला माहिती सांगितली तेव्हा असं वाटलं की यामागे आहे कोण? साडेतीन कोटी रुपयाच्या कामापैकी दोन अडीच कोटीची पाण्याची टाकी तिथं पडते आणि त्यावर गावातील काही लोकांना हाताशी घेऊन संबंधित कंत्राटदार तहसीलदार आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडे असा अर्ज करते, सांगते की त्या दरम्यान रात्री वीज कोसळली आणि वीज त्या टाकीवर पडल्यामुळे टाकी पडली असा जावई शोध त्यावेळेस लावण्यात आला. आणि त्यावर सुद्धा नंतर चर्चा झाली, माहिती झाली, तर त्यात सुद्धा संबंधित कंत्राटदार किंवा कंत्राटदाराच्या व्यक्तीने गावातील काही लोकांच्या सह्या ह्या दुसऱ्या कामासाठी त्या कागदावर घेतल्या आणि त्या सह्याचं निवेदन संबंधित अधिकाऱ्याला दिलं की ज्यामध्ये त्या लोकांना माहीत नव्हतं की काय कशावर कशासाठी आपल्या सह्या घेत आहे. आणि तोही अध्याय काही दिवस चालला. आणि त्यानंतर आलेल्या चौकशी अधिकाऱ्यांनी, ज्यामध्ये मुंबईचे अधिकारी, नागपूरचे अधिकारी होते, अकोल्याचे अधिकारी होते, खामगावचे अधिकारी होते, बुलढाण्याचे अधिकारी होते, संबंधित गुणनियंत्रण यंत्रणा होती, क्वालिटी कंट्रोल विभागाचे प्रतिनिधी होते. चौकशी झाली, आमच्या समक्ष चौकशी झाली. मी प्रत्यक्ष त्या घटनेचा sakshidar आहे. त्या अनुषंगाने आम्ही सुद्धा आमच्या चॅनलवरती बातमी टाकण्याचा प्रयत्न केला, दाखवण्याचा प्रयत्न केला आणि ती बातमी संबंधित यंत्रणेपर्यंत पोहोचलेली आहे. पण अजूनही एक महिना गेल्यानंतर त्याच्यात कुठलीही कारवाई झालेली नसल्याचं त्या क्षेत्रातल्या किंवा त्या कार्यातल्या अभियंत्याकडून जेव्हा समजते तेव्हा साडेतीन कोटी रुपयाच्या योजनेचा किंवा साडेतीन कोटी रुपयाची योजना पाण्यात गेली काय असा संशय माझ्यासारख्याला आणि चिचारीतल्या आदिवासींना यायला लागला आहे. मंडळी, सध्या राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनात विविध प्रश्न अनेक आमदार आपापल्या भागातील विचारत असताना मला असं वाटलं की या भागातील काही हे प्रश्न किंवा हा प्रश्न कुठला तरी आमदार त्याचा विधानसभेमध्ये प्रश्न विचारेल, एल क्यू करेल आणि ही माहिती निदान आमच्यापर्यंत नाही तर सरकारमध्ये तरी हे अधिकारी पोहोचवतील असं आत्तापर्यंत आजपर्यंत वाटत होतं. पण तब्बल दहा दिवस निघून गेलं अधिवेशन, दहा दिवस सात पर्यंतचं अधिवेशन झालेलं आहे आणि काही दोन चार दिवस अजून अधिवेशन चालेल, तर त्या राहिलेल्या कालावधी तरी हा चिचारीच्या जलजीवन मिस मिशन मंडळांतर्गत झालेल्या या कामाच्या पाण्याच्या टाकीचा जो काही सत्यानाश झाला याची चर्चा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एखाद्या तरी आमदारांनी हा प्रश्न हाताशी घ्यायला पाहिजे, तो प्रश्न विचारायला पाहिजे.
आणि त्या अधिकाऱ्यांनी जे अधिकाऱ्यांनी चौकशीचे धागेदोरे किंवा चौकशीचे सूत्र आपल्या हाती घेतले होते त्या अधिकाऱ्यांकडून नेमकं याचं पाप कोणाचं आहे, कंत्राटदार कोण होते, त्या कंत्राटदाराने कुठलं काम कोणाला दिलं, त्याच्यामध्ये वापरलेलं मटेरियल हे किती निकृष्ट दर्जाचं वापरलं, त्या पद्धतीचं लोखंड वापरलं गेलं, कोणती रेती रुळी वापरल्या गेली आणि ते काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं जो आम्हाला जो तिथं प्रत्यक्षदर्शनी त्या अधिकारी सांगितलं तर ते निकृष्ट दर्जाचं म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं असलं आहे याची माहिती महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे जायला पाहिजे होती. परंतु आज दहा दिवसाचा कार्यकाळ पूर्ण अधिवेशनाचा होत असताना अजूनही ही माहिती गेली नसल्यामुळे निश्चितच चिचारीच्या या पाण्याच्या टाकीमध्ये किंवा या पाण्याच्या टाकीमध्ये बांधकामात झालेल्या भ्रष्टाचारामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी मुरते की काय अशी शंका माझ्यासारख्याला यायला वाव आहे. त्यामुळे आगामी काही दिवसात सुद्धा किंवा जे काही दिवस आता बाकी आहेत त्या कालावधीमध्ये या प्रश्नाचा उहापोह हा विधानसभेत झाला पाहिजे, जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि संबंधित कंत्राटदार किंवा ती जी काही यंत्रणा असेल, जे काही दोषी असतील त्या दोषींवर कारवाई अपेक्षित असल्याचं चिचारी येथे जेव्हा आम्ही काल परवा भेट दिली तेव्हा ती पाहणी दिसून आलं की अजून कुठलीही कारवाई झाली नसल्यामुळे त्या गावचे नागरिक संतप्त आहेत. त्यामुळे मिळालेली माहिती आणि प्रत्यक्ष पाहणीवरून असं वाटते या प्रकरणात कुठेतरी पाणी मुरते आहे आणि ही पाणी मुरलं नाही पाहिजे अशी प्रामाणिक इच्छा माझ्यासारख्या पत्रकाराची आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.